एका अहवालानुसार भारतीयांनी वर्षभरात एकत्र मिळून आपले एक पूर्णांक एक दशांश लाख कोटी तास फक्त मोबाईलवर घालवतात. सत्तर टक्के लोकांनी सोशल मीडिया, व्हिडीओ आणि गेमिंगसाठी मोबाईलचा वापर केला. भारतीयांचा महत्त्वाचा असा हा वेळ मनोरंजनावरच खर्च होतोय. याचाच अर्थ कर्मयोगाची संस्कृती असणाऱ्या भारतात आपलं कर्म फक्त मोबाईलवर वेळ घालवणंच एवढंच उरलं आहे की काय, असा प्रश्न उपस्थित होत असल्यानं याबाबत आम्ही घेतलेला मोबाईल वापराचा एक सखोल आढावा. नमस्कार, Lokvrutta मध्ये आपलं स्वागत. अंक म्हणजे संख्या खूप काही सांगतात. बघा ना, संपूर्ण सृष्टी, जीवन सगळं काही संख्येवरच तर अवलंबून आहे. वय, वेळ हे सगळं आकड्यांमधूनच व्यक्त होतं. गणना म्हणजेच गुपित उघड करणारी गोष्ट, सगळं काही सांगणारी. गणनाच सगळं काही ठरवते. गणना केल्याशिवाय काहीही समजत नाही. चला, एका संख्येवर आपण लक्ष केंद्रित करूया. एक पूर्णांक एक दशांश लाख कोटी म्हणजे अकरावरती दहा शून्य, एक ट्रिलियन आणि दहा हजार कोटी. ही संख्या किती मोठी आहे हे समजून घ्यायचं असेल तर एक उदाहरणच पाहूया. एखाद्या माणसाचं सरासरी आयुर्मान पंच्याऐंशी वर्ष मानल्यास एक लाख सत्तेचाळीस हजार सातशे तीस लोकांचं संपूर्ण आयुष्य एवढ्या तासांमध्ये संपून जाईल. पण आपण एक पूर्णांक एक दशांश लाख कोटी तासांबद्दल का बोलतोय? कारण नुकत्याच आलेल्या एका अहवालानुसार भारतीयांनी वर्षभरात एकत्र मिळून आपले इतके तास फक्त मोबाईलवर घालवले. Consultancy firm Ernst and Young यांच्या वार्षिक मनोरंजन अहवालानुसार आपल्या भारत देशातील नागरिक सरासरी दररोज पाच तास मोबाईल वापरतात. अहवालात असंही सांगितलंय की दोन हजार चोवीस मध्ये भारतीयांनी तब्बल एक पूर्णांक एक दशांश लाख कोटी तास मोबाईल वापरला. त्यातही सत्तर टक्के लोकांनी सोशल मीडिया, व्हिडिओ आणि गेमिंगसाठी मोबाईलचा वापर केला. म्हणजेच मनोरंजनावरच जास्त वेळ खर्च होतोय. हीच आहे आपली उपभोग संस्कृती. आपण पश्चिमेच्या भोगवादी संस्कृतीकडे तुच्छतेनं पाहतो आणि त्यावर यथेच्छ अशी टीका करतो, पण आपल्याच हातून असं काही घडत आहे याचं भान आपल्याला आहे का?
आपल्याला आपल्या गीता ज्ञानाचा अभिमान आहे, जे सांगतं की कर्म हेच जीवन आहे, कर्म हेच सर्व काही आहे. पण आज आपलं कर्म हेच उरले का? एक ट्रिलियनहून अधिक तास फक्त फोनवर घालवणं हा कशा प्रकारचा उपभोगवाद आहे? उपभोगच सर्वस्व आहे का? आपण पाणी म्हणजे जीवन असं मानणारे लोक आहोत, पण या डेटा वापरातून आपणच पाण्याची नासाडी करतोय. आपल्यातील बहुतेकांना कल्पनाही नाहीये की डेटा किती पाणी गिळतो. पण लक्षात घ्या, गुगलच्या डेटा सेंटर्सनी एका वर्षात तब्बल सतरा अब्ज लिटर पाणी खर्च केलं. असे असंख्य डेटा सेंटर्स आहेत, त्यांना त्यांच्या मशीन थंड ठेवण्यासाठी पाणी लागतं. सध्या चॅट जीपीटीमध्ये घिबली स्टाईल फोटो बनवण्याचा ट्रेंड इतका प्रचंड लोकप्रिय झालाय की कंपनीच्या मशीनचे प्रोसेसर गरम होऊन वितळण्याच्या स्थितीत आहेत. विचार करा, तुमच्या मनोरंजनामुळं निसर्गावर किती मोठा ताण पडतोय. आपण स्वतःला तरुणांचा, तरुणाईचा देश मानतो आणि त्याचा अभिमानही बाळगतो, पण हे युवक नक्की काय करतायत? स्मार्टफोनवर रील्स पाहत आहेत, गेम खेळतायत, सिनेमा पाहतायत, बेटिंग ॲप्स वापरतायत. स्मार्टफोन सतत वापरण्याची सवय ही प्रचंड वाईट आहे. यातून नवीन पिढी बिघडत चालली आहे, तारुण्य नासवलं जात आहे, समाज दुभंगत चाललाय, लोक एकमेकांशी बोलायला विसरत चाललेत. फोनच्या दुष्परिणामांवर चर्चा सुरू झाली की ती थांबत नाही. गंमत म्हणजे स्वतः स्मार्टफोनमध्ये बुडालेल्या लोकांनाच त्याच्या दुष्परिणामांची चिंता वाटते. आपण स्वतः थोडा वेळ कुणाशी बोलल्यानंतर लगेच फोन पाहायला लागतो. चारही बाजूंना नजर फिरवा, कुठेही पहा, प्रत्येक दुसरा तिसरा व्यक्ती त्या स्क्रीनमध्ये डोकं घालून बसलेला दिसेल. चालता फिरता, बसता उठता, प्रवासात, आराम करताना, उद्यानात, पार्टीत, अगदी स्मशानातही हेच चित्र दिसतं. ई वा ईच्या अहवालानुसार भारतीयांनी दोन हजार चोवीस मध्ये जे एक ट्रिलियन तास फोनवर घालवले त्यापैकी मोठा भाग मनोरंजनासाठी वापरण्यात आलाय. याचाच अर्थ भारतीय भरपूर मनोरंजन करतायत, पण तरीही त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत नाही.
चेहरे मरगळलेले, उदास दिसतात. विनोद ऐकूनही लोकांना राग येतो. सहज हसणारे, गालातल्या गालात हसणारे लोक वेडे किंवा संशयास्पद वाटतात. सतत कुणीतरी चिडलेलं, शिव्या देत असलेलं दिसतं. मनोरंजन भरपूर आहे, पण आपण आनंदाच्या निर्देशांकात म्हणजेच हॅपीनेस इंडेक्समध्ये मात्र खालच्या क्रमांकावरच आहोत. किती मोठी विसंगती आहे ना? इंटरनेट म्हणजे माहिती आणि ज्ञानाचा अमर्याद साठा आहे, पण आपण त्यातून शिक्षण, कौशल्य, भाषा, कल्पना शिकण्याऐवजी आपण शिकतोय काय? घोटाळे कसे करायचे, द्वेष कसा पसरवायचा, गैरसमज कसे निर्माण करायचे किंवा फक्त मनोरंजनाच्या चक्रात स्वतःला गुरफटवून घ्यायचं. आणखी एक धक्कादायक बाब जाणून घेऊया. आपण सारेजण फोनवर मनोरंजनाच्या नावाखाली तासन तास घालवत असतो आणि त्यामधून मनोरंजन कंपन्या आणि गेमिंग कंपन्या मालामाल होत असतात, लाखो कोटींची कमाई करतात. दोन हजार चोवीस मध्ये लोक एक पूर्णांक एक दशांश लाख कोटी तास फोनवर घालवत राहिले, डेटा वापरत राहिले आणि त्यातून एंटरटेनमेंट आणि गेमिंग कंपन्यांनी तब्बल दोन पूर्णांक पाच दशांश लाख कोटी रुपये कमवले. म्हणजेच त्यांनी टी व्ही कंपन्यांनाही मागं टाकले. याचाच अर्थ डेटा आपण विकत घेतो आणि कमाई मात्र कुणीतरी दुसराच करतोय. एक अहवाल असंही सांगतो की देशातील लोकांनी सरासरी दररोज पाच तास घालवले. त्यातील सत्तर टक्के लोकांनी सोशल मीडिया, व्हिडिओ प्लॅटफॉर्म आणि गेमिंगसाठी फोन वापरला. आज देशातील सुमारे चाळीस टक्के लोकसंख्या म्हणजे छप्पन्न कोटी वीस लाख लोक स्मार्टफोन वापरतायत. त्यापैकी चाळीस टक्के इंटरनेट वापरकर्ते ग्रामीण भागातील आहेत. काही अजून आकडे पाहूया. एका अंदाजानुसार आज भारतात एक अब्जाहून अधिक मोबाईल वापरकर्ते आहेत. त्यापैकी सुमारे नव्वद कोटी डेटा वापरतात. भारतात सेहेचाळीस कोटी वीस लाखांपेक्षा जास्त सोशल मीडिया वापरकर्ते आहेत. त्यापैकी अठरा वर्षांवरील चाळीस कोटी लोक आहेत. भारतामध्ये एक पूर्णांक बारा शतांश अब्ज मोबाईल कनेक्शन्स सक्रिय आहेत, जे एकूण लोकसंख्येच्या अठ्ठ्याहत्तर टक्के आहे. सरासरी दरमहा प्रत्येक भारतीय सत्तावीस पूर्णांक पाच दशांश जी बी डेटा वापरतो. आपण जगातील सर्वात मोठी लोकसंख्या आहोत, त्यामुळं आकडेवारीतही आपण आघाडीवरच असणार. दुर्दैवानं प्रतिव्यक्ती उत्पन्न आणि समृद्धीच्या बाबतीत मात्र ही आकडेवारी वर जाताना दिसत नाहीये.
पुढं काय वाढून ठेवलंय हे समजून घेतलं पाहिजे. टेक्नॉलॉजी चांगली गोष्ट आहे, ती स्वीकारायलाच हवी, पण काय स्वीकारतोय याचाही विचार करायला हवा. जे नुकसान झालंय ते परत मिळणार नाही, पण पुढचं नुकसान टाळता येईल यासाठी आत्ताच विचार करायला हवा. काहीतरी बदलायला हवं, अन्यथा पुढच्या वर्षी सुद्धा अशाच एका रिपोर्टमधील नवे आकडे पाहून डोकं धरून बसण्याची वेळ येईल.